पाकिस्तानच्या ताब्यातील काश्मीर म्हणजेच PoK इथे गेल्या काही दिवसात परिस्थिती स्फोटक बनली आहे. हजारो लोक रस्त्यावर उतरले, सरकार विरोधी घोषणा दिल्या जात आहेत, रस्त्यांवर अराजक माजलाय आणि पीओकेवरून पाकिस्तानचं नियंत्रण सुटतंय की काय अशी परिस्थिती आहे. आज आपण समजून घेणार आहोत हे आंदोलन पेटलं कसं, पाकिस्तानवर याचा काय परिणाम होतोय आणि भारतासाठी या घडामोडींचा नेमका अर्थ काय आहे. पीओकेचं आंदोलन ही पाकिस्तानसाठीची धोक्याची घंटा आहे का? नमस्कार, मी विहंग ठाकूर. अगदी कुटुंबातला प्रश्नही सुटत नसेल तर आपण म्हणतो तो काश्मीर प्रश्न आहे आणि असंच काहीसं झालंय भारत आणि पाकिस्तानबाबत. फाळणीनंतरही दोन्ही देशामध्ये जम्मू काश्मीर प्रांतावरून वाद आहे. पण आजचा मुद्दा हा थोडा वेगळा आहे, कारण पाकिस्तानच्या कब्जात असलेल्या काश्मीरमध्ये म्हणजेच पीओकेमध्ये गेल्या काही दिवसात मोठ्या प्रमाणात हिंसक आंदोलन पेटलंय. हजारो नागरिक रस्त्यावर उतरलेत. प्रशासनाने इंटरनेट बंद केलंय, मोबाईल सेवा बंद केली, सगळीकडे अस्वस्थता पसरली आहे. पण ही अस्वस्थता आजची नाही. लष्करी बळावर येथील विरोधकांना पाकिस्तानने दाबून टाकलं. PoK पाकिस्तानात बळाचा वापर करून सामील केला खरा, पण येथील जनतेला त्यांचे लोकशाहीचे अधिकार मिळाले का हा खरा प्रश्न आहे. हे जाणून घेण्यासाठी आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये जावं लागेल. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारत पाकिस्तान फाळणीनंतर जम्मू काश्मीर संस्थानावर दोन्ही देशांनी हक्क सांगितला. याच काळात पाकिस्तान समर्थित सैन्यानं हल्ला केला आणि काही भाग ताब्यात घेतला. यानंतर युद्धबंदी झाली आणि हा भाग पाकिस्तानच्या नियंत्रणातच राहिला. आजही ती स्थिती कायम आहे. पीओकेमध्ये एक स्वायत्त सरकार आहे, पण ते केवळ कागदावरचं स्वातंत्र्य. खऱ्या अर्थाने सर्व मोठे निर्णय इस्लामाबादमधून पाकिस्तान सरकार आणि सैन्याकडून चालवले जातात. स्थानिक निवडणुका घेतल्या जातात, पण त्या सैन्य आणि पाकिस्तान सरकारच्या प्रभावाखालीच होतात. पाकिस्तानचं सैन्य मोठ्या प्रमाणात तैनात आहे, त्यामुळे स्थानिकांना खरी राजकीय सत्ता नाही आहे. पीओकेची लोकसंख्या सुमारे चाळीस लाखाच्या घरात आहे. लोकसंख्येचा मोठा हिस्सा मुस्लिम आहे आणि इतर अल्पसंख्याक गटही आहेत. तरुण पिढीमध्ये शिक्षणाचं प्रमाण वाढत असलं तरी रोजगाराच्या संधी फारच कमी आहेत. पीओकेची अर्थव्यवस्था मुख्यतः कृषी, पर्यटन आणि थोड्याशा सीमापार व्यापारावर आधारलेली आहे. औद्योगिक विकास जवळजवळ नाहीच आहे. बऱ्याच कुटुंबांचं उत्पन्न परदेशी काम करणाऱ्या नातेवाईकांच्या कमाईवर अवलंबून आहे. येथे मीडिया स्वातंत्र्य मर्यादित आहे. परदेशी पत्रकारांना तिथे मुक्तपणे फिरता येत नाही. पीओकेमधून पाकिस्तान सरकारवर मानवी हक्कांचं उल्लंघन, विरोधकांवर कारवाई आणि जबरदस्तीचं नियंत्रण ठेवण्याचे आरोप वारंवार होत असतात. भारत पीओकेला जम्मू काश्मीरचा अविभाज्य भाग मानतो. संयुक्त राष्ट्रसंघात म्हणजेच युनोमध्ये या प्रदेशावर वाद कायम आहे. पण गेल्या काही दशकांमध्ये परिस्थितीत फारसा बदल झालेला नाही. चीनच्या सीमापार प्रकल्पांमुळे या भागाचं भूराजकीय महत्त्व अधिक वाढलंय.
आता आपण जाणून घेऊयात पीओकेमधील या आंदोलनाची सुरुवात कशी झाली, तर ती आर्थिक संकटामुळे. पीओकेमध्ये गव्हाचं पीठ आणि विजेचे दर आकाशाला भिडलेत. सरकारकडून काहीही मदत मिळत नाहीये. एक civil society group Awami Action Committee म्हणजे ए ए सीनं या विरोधात मोहीम उभारली. ए ए सीने महागाई विरोधात आणि राजकीय सुधारणा मागत अनिश्चितकालीन संप पुकारला. त्याच दरम्यान सैन्य आणि आंदोलनकर्त्यांमध्ये झटापट झाली. काही लोक जखमी झाले, काहींचा मृत्यू झाला. आंदोलन हिंसक झालं. लोकांनी पाकिस्तानच्या सैन्याविरोधात घोषणा दिल्या. त्यांनी काश्मीरी निर्वासितांसाठी राखीव बारा जागा रद्द करण्याची मागणी केली, कारण त्या जागा त्यांच्या राजकीय प्रतिनिधित्वात अडथळा आणतायत. गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण पीओकेमध्ये बाजारपेठा बंद आहेत, सार्वजनिक वाहतूक बंद आहे, शाळा, दुकानं सगळं ठप्प. आर्थिक हालचाल थांबल्याने पीओके पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेपासून अक्षरशः कट झालाय. अर्थतज्ञ म्हणतात, इतक्या दिवसांपासून तिथून इस्लामाबादकडे चार आणे सुद्धा आले नाहीत. पीओकेचा पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेतील वाटा मोठा नसला तरी हा प्रदेश पाकिस्तानच्या तुटपुंज्या अर्थव्यवस्थेसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. हा संपर्क तुटल्याने पाकिस्तानवर प्रचंड दबाव निर्माण झालाय. पीओकेमधील आंदोलन रोखण्यासाठी पाकिस्तान सरकारने उपाययोजना केल्यात. इंटरनेट आणि मोबाईल सेवा पूर्णपणे बंद करण्यात आल्या आणि संवेदनशील भागात अर्धसैनिक दल तैनात करण्यात आलंय. पाकिस्तान आर्मी आणि पोलिसांनी रस्त्यावर कडक नजर ठेवली आणि आंदोलन थांबवण्यासाठी धमक्या, अटक आणि हद्दपारीच्या कारवाया करण्यात आल्या. दरम्यान पाकिस्तानचे संसदीय कार्यमंत्री तारिक फजल चौधरी यांच्या नेतृत्वाखाली सरकारनं ए ए सी सोबत दुसऱ्या फेरीची चर्चा सुरू केली आहे. मागच्या फेरीत चर्चेचं निराकरण अपयशी ठरलं होतं, कारण एलिट क्लासच्या विशेषाधिकारांवर आणि निर्वासितांसाठी राखीव जागांवर मतभेद झाले होते. पण कठोर उपाययोजनांमुळे जनतेचा रोष इथे अधिकच वाढतोय आणि पीओकेमधील परिस्थिती अधिक तणावपूर्ण झाली आहे. सध्याचे पंतप्रधान Shahbaz Sharif आणि लष्कर प्रमुख Asim Munir यांच्यापुढे ही परिस्थिती हाताळण्याचं मोठं आव्हान आहे. पीओकेमधील परिस्थिती पाकिस्तानसाठी राजकीय डोकेदुखी ठरते, कारण पाकिस्तान आधीच आर्थिक संकटात आहे. आता जर पीओकेमधील जनआंदोलन वाढलं तर येथील परिस्थिती पाकिस्तानच्या नियंत्रणाबाहेर जाऊ शकते आणि मग प्रश्न आहे, भारतासाठी हीच ती वेळ आहे का? असो, निर्णय घेण्याचा अधिकार भारत सरकारचा आहे, पण गेल्या काही दिवसांतील पीओकेतील परिस्थिती पाहता पाकिस्तानच्या नकाशातून हा भाग वेगळा होतो की काय अशी परिस्थिती आहे. भारताचं नेहमीचं म्हणणं आहे की POK हा भारताचा अविभाज्य भाग आहे. या परिस्थितीमुळे भारताच्या भूमिकेला आंतरराष्ट्रीय स्तरावर अधिक बळ मिळतंय. अलीकडे सरसंघचालक Mohan Bhagwat यांनी मध्य प्रदेशात एका कार्यक्रमात स्पष्ट म्हटलं की ते घर आणि हे घर वेगळं नाही. माझ्या घराची एक खोली कोणी ताब्यात घेतली आहे ती परत आणायची आहे. हे वक्तव्य पीओकेवर भारताच्या दाव्याला अधिक ठाम करतं.
भारतीय जनतेकडून PoK परत मिळवण्याची मागणी नेहमीच होत असते आणि Mohan Bhagwat यांच्या विधानामुळे ही मागणी पुन्हा एकदा पुढे आली आहे. याचा अर्थ असा की PoK हा फक्त भूभागाचा प्रश्न नाही, तो सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि भावनिक दृष्टिकोनातून भारताचा अविभाज्य भाग आहे. आता हा झाला भारताचा भाग, पण मग पाकिस्तानचं काय? तर पीओकेतील आंदोलन असंच वाढत राहिलं तर पाकिस्तानसाठी पीओकेमध्ये आपलं नियंत्रण राखणं कठीण होईल. पाकिस्तान आधीच आर्थिक संकटात आहे आणि या असंतोषामुळे त्यांच्या मागण्यांमध्ये बदल होण्याची शक्यता नाही. काही तज्ज्ञ भारताकडे PoK परत मिळवण्याची ही संधी म्हणून या परिस्थितीकडे पाहतात. शेवटी एकच प्रश्न उरतो, PoK पाकिस्तानपासून तुटणार का? याचं उत्तर पुढील काही दिवसात मिळेलच. पण तरीसुद्धा सध्या तरी ही परिस्थिती पाकिस्तानसाठी धोक्याची घंटा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.